आपण बघत आहात ए न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी सर खडीमध्ये खर तर पती म्हणून पत्नीची हत्या करण्यात आलेली आहे काय नेमकं सगळं प्रकरण आहे व्हिडिओ बनवलाय त्यांनी तो व्हिडिओ देखील व्हायरल केलाय काय हे सगळं प्रकरण आहे आणि आता काय परिस्थिती काल दिनांक बावीस जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेला यातील आरोपीनामे शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नी बरोबर घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा कराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदन नगर या ठिकाणी अपराध क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एक अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आरोपीने घटना केल्यानंतर गुन्हा केल्यानंतर एक व्हिडिओ ग्रुपवर टाकलेला होता त्यांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर तो व्हिडिओ टाकलेला होता ज्याच्यामध्ये आरोपीने पश्चाताप आणि काही गोष्टी आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत सदरचा मोबाईल आणि आवश्यक असणारे सर्व पुरावे पोलिसांनी पुरा प्राप्त केलेले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोळपे हे करीत आहे सदरचा आरोपी आहे तो मूळचा राहणारा बीड जिल्ह्यातील आहे आणि त्याची पत्नी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे सदरचा कर्मचारी हा कोर्टामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर स्टेनोग्राफर म्हणून काम करीत होता आणि तो परमानंट कर्मचारी नव्हता <ण्या> तो व्हिडिओ आहे हा आमच्याकरता पुराव्याचा महत्वाचा भाग आहे त्यामुळे त्यातून काही मजकूर आहे तो मी या ठिकाणी सांगणं योग्य नाही आधी वाद होता का हा त्यांचा पती पत्नीमधील वाद आहे परंतु याबाबत पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारचा गुन्हा अथवा तक्रार प्राप्त नाही <ण्या> याच्या बाबतचा अधिक तपास केल्याशिवाय आपण कॉमेंट करणं योग्य नाही होणार त्या सर्व बाबी ज्या काही असतील त्या पडताळून पाहिल्या जातील याबाबत आत्ता निष्कर्षाप्रत येणं योग्य नाही होणार